नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. 11,38,000 रुपयाची प्रतिबंधित गुटखा वाहनासह जप्त, दोन व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात अवैध धंद्यावर कठोर कारवाईसाठी मोहीम जिल्ह्यामध्ये राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अवैध धंद्यावर कारवाई करत असताना दिनांक 14 ते 15 ऑगस्टच्या मध्यरात्री रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ गुटखा, तंबाखूजन्य पदार्थाची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी दोन इसमांना त्यांच्या वाहनासह अवैध विक्रीसाठी वाहतूक व साठवण करत असल्याची माहिती मिळाली. सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या मार्गदर्शनात सदरचे पथक दिनांक 15/8/2025 रोजी मध्यरात्री लातूर शहरातील PVR चौकाजवळील बजाज शोरूमच्या पाठीमागील रोडवर सापळा लावून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेले 2,43,430 रुपयाच्या प्रतिबंधित गुटख्याचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच गुन्ह्यामध्ये वापरलेली रेनॉल्ड कंपनीची चारचाकी वाहन क्रमांक MH 24 BL 2180 व दोन मोबाईल असा एकूण 11,38,430 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रतिबंधित गुटख्याची अवैधरित्या विक्री वाहतूक प्रतिबंधित गुटख्याची अवैधरित्या विक्री वाहतूक साठवण करताना मिळून आलेले इसमांचे नावे: भीमाशंकर उर्फ गुड्डू सतीश गोडबोले, वय 29 वर्ष, राहणार मोतीनगर, लातूर. प्रज्वल उर्फ साई मल्लीनाथ थोरात, वय 25 वर्ष, राहणार गल्ली नंबर 6, वाल्मिकनगर, लातूर यांच्याविरुद्ध पोलीस ठाणे MIDC येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक भाऊसाहेब खंदारे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात सौफे सर्जेराव जगताप, पोलीस अंमलदार अर्जुन राजपूत, रियाज सौदागर, मनोज खोसे, राजेश कंचे, दीननाथ देवकते, प्रदीप चोपणे, शैलेश सुडे हे करत आहेत. Ratnapur news, Latur.